नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बंधाऱ्यावर आलेलो आहोत.
दुसरी आहे त्याच्यात.
अ, बंधाऱ्यावर आहे ना खेकड्या पकडण्यासाठी रात्रीचे
नाही, एकच
अजून एक कुठे गेली?
साडेबारा वाजलेले आहे. तर साडेबारा वाजता असं विचार आला की चला बंधाऱ्यावर ख खेकड्या पकडावे.
एकच ती पण एक व्हाईट कलरची, ती पण गेली.
तर मित्रांनो, सर्व मित्र आहे माझे,
एक कस काय कुठे जाईल तिथे?
पाहू पाहू शकता मित्रांनो, आता
मग एक टाकली कुठे गेली?
भाऊ रे.
खेकड्याचं खेकडं पकडायला लागलेला आहे.
माझा
आता शोधतोय तो कुठे आहे कुठे नाही. ए भेटली का रे?
एक भेटली, टाकली त्याच्यात, आता बघतो दुसरी नाही का.
निलेश मामा, एक कुठे गेली? हाय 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 हाय, जिवंत आहे, जिवंत आहे, चला चला.
बघ बघ बघ.
तेच म्हणतो, एक पुढे घातली. बघ, दिसती का तिकडून? दिसती का इथं?
हम्म, नाही रे नाही.
ही बाई नाही, नाही काय नाही.
आहे ना, ती
कुठं कुठं कुठं?
ही बघ.
काय ती काय ती काय हम्म, तीच ती.
हा हा, पकड पकड.
ए, तिच्या आईला.
अरे निसटली का?
आलो मी, आलो आलो.
निसटली.
अरे देवा.
कशी आलो?
तिथंच आहे, तिथंच आहे आकाश.
आहे आहे, तिथंच आहे. थांब
या साईडने मागे जाईल इकडं.
दुसरा टॉर्च लावू का?
थांब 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 थांब
अरे आणली ना तू?
दुसरा.
अरे आणली का नाही जंगल?
थांब थांब थांब, काहीच नको करू, थांब.
नाही, जाऊ राहिले, उकरायला नाही.
बघ बघ बघ, तिथंच आहे.
ही बाय, थांब.
गाडीत काय नाही काय?
ए, पळाली.
ए पळाली पळाली.
तेव्हा ती पळाली.
गाडीमध्ये मला तू तू गाडीचं नाव होतं, तेवढं ब्लू आता.
हे बाय, याच्या खाली गेली, आलीच इकडं. थांब का थोडी
इकडेच आहे, इकडे.
पावसाळ्यात आहे ना, हे बघ, पूर्ण पाण्याखाली राहतं बघ.
धर बघ का, उचली तर फक्त दोन तीन भेटतील.
खूप मस्त मजा येते.
ही बाय, ही बाय, धर धर धर.
अरे आरामशी पडेल तो,
आरामशीर आरामशीर,
तेव्हा ती तेव्हा ती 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 ती
पडेल पडेल तो, तोंडावर पडेल,
उळ लागा नका उडी मारू पडन.
पकड ती,
तोंडावर पडेल ना तर पुन्हा तोंड तुटून जाईल.
हा दगड खूप आहे, दगड खूप आहे, प- पकड.
पकड पकड.
हाताने नको, हाताने नको, हाताने नको.
तिने कपडे बिपडे ओले केले काय?
पाय ठेव ना, पाय ठेव ना.
ए थांब, ते हातात पकड, ए थांब,
पाय ठेव, पाय ठेव,
नाही नाही, पकड पकड.
ए थांब थांब
पाय ठेव.
थांब, ए थांब, ए थांब ना, थांब, ए थांब थांब.
धरा धरा, हाताने धरा.
हाताने नको रे, हाताला.
अरे धर बिंदास, धर धर हाताने बिंदास.
बर.
बारीक पिल्लू आहे, काहीच नाही करणार.
नागुडे आहे बर का,
अरे धर ना बिंदास.
<laughs> राजू
ए जंगल्या, ये इकडे.
नागुडे आहे बर का.
धरली का रे?
ए ही बाय, ए ही बाय, दुसरी.
टाकली हाताने, हाताने धरून टाकली.
टाकली का?
धर ही बाय.
यस, राजूनी एक
काय दाबली
धर धर धर,
पकडलेली आहे खेकडी, खूप मस्त
दाबली, ही बाय, दाबली.
अरे
बने,
पकड पकड पकड.
हाताने पकड, बघितलं वरती
धर धर धर.
खूप मस्त पकडलेली आहे राजूनी खेकडी.
हा, बघितलं.
लय बारीक बारीक आहे रे पण.
अ, पण बारीक आहे खूप, खेकडा भेटताय.
चल, भाजी तयार होईल.
नाही, एवढं पण चालून जात.
दुसरी पण पकडलेली आहे.
चल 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 तिकडे.
हे बघा, पाहू शकता तुम्ही,
दिस is the khekda.
आपल्या गरजेला कशी मदत त्या बारीक.
खूप सुंदर अशा पर- पद्धतीने जंगलनी खेकडी पकडलेली आहे.
ए तिसरी पण आहे.
तिसरी पण आहे का रे? तिथंच आहे का?
ही बाय, हे थांब का, क्वालिटी मोठी दिसते.
पकड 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 पकड.
थांब थांब,
खूप मस्त मजा.
हा मोठी पकड.
मोठी.
पाहू शकता
धर धर, मोठी
हा मोठी.
सर्वकडे अंधारच अंधार आहे.
दाबून धर. धरली मी, दाबून.
घे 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 घे, पकड पकड.
असं.
आ.
एक नंबर, खूप मस्त बने.
सोड तू. नाही नाही, तूच धर, मलाच धर.
एक जण सोडा. अरे अरे अरे, का सोडलं?
धरली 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 धरली. नाही, थांब थांब थांब. हा धर, दाब.
ते पकड नाही, तू काय करतोय?
ते वरती येत आहे ना, म्हणून
नाना, टॉर्च लावा.
हा
मी परत तुझ्याकडे दिलं, कसं जबाबदारीचं काम.
मस्त मस्त.
धर
धर. अरे
मी असं तोंड
धर, ती सटकू राहिली ना.
धर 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 तिला, स्लो स्लो धर, स्लो धर.
नागोडा नको ओढू, तोडला नागोडा तो.
नाग
नाही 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 तुटेल, नाही तुटेल.
थांब, बाहेर ओढतो तिला, थांब.
होय, नागोडा खायचा असतं बरं का?
ओढ ओढ, बाहेर ओढ. हा, धर.
हा वड आता.
जबरे ना. ए
ए बाई, इथं पण आहे, इथं पण आहे, बाई, बाई. थांब बरं का.
भेटली भेटली, इथं पण आहे.
अरे पकड मग तिला, पकड पकड.
बोल ना, बोल ना.
मी फोकस मारून ठेवला. हे बाय, इथं पण आहे.
मस्त म्हणे.
बरं बरं, ठीक आहे, खेकड्या पकडतोय
याला पकड याला, याला.
इकडे मर्फी आणि ध्रुव
आम्ही.
हम्म, टाका.
नाना बांधाऱ्यात
पकडतोय.
ए
ये.
अरे नागोडा तुटला तिचा.
हा चालेल चालेल.
ना इकडे आणा पिशवी.
हे बाय, इथं पण आहे, इथं पण.
आहे पिशवी आण ना इकडे.
हा हा, ए दे.
ए घे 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 घे.
आहे का गेली?
आहे आहे इथं.
आकाशने पकडले.
थांब का.
या मस्त म्हणे पकडली, भारी, एक नंबर,
एकदम छोटी.
आण ना पिशवी.
खूप मस्त.
ये ना पुढे.
अरे नाही, हे छोटं पिल्लू इथं.
तरी पण पकड.
दगडांवरून यायचं रे.
अरे अरे नागोडा तुटला तिचा.
अरे काय सुट्टी आहे ती, नागोडा तुटताय एकाकडे.
पकड ना आता हाताने.
हातान टाक ना.
नागोडा म्हणजे ते चावतात ते तोवाला.
टाक टाक हातान टाक.
हा हाताने मस्त,
तो नागोडा उचल तिथला.
दे थांब नागोडा घेऊ दे.
भारी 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 पकडली.
इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हा बाय.
तिच्याकडे लक्ष दे, ती पण पकड.
अरे ती छोटी आहे,
हा तो पाय.
तरी पण पकड.
खूप अंधार आहे,
काय मांस नाही राहणार का?
अरे नागोडा
भीती तर खूप वाटते, पण तरी
हम्म, उचल.
पकड पकड.
आलो
जरा थांबा,
इकडे पण आहे.
मित्रांसोबत
मी दगड उचकितो हळूच,
छोटी आहे रे
हम्म.
परत पकडा तुम्ही.
नदीच्या बंधाऱ्यावर.
हा उचल बरं. हा
आता टेक्निक आली ना आपल्याला.
अरे छोटी खूप.
हा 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 हा
तरी पकडा, काय झालं? क्वांटिटी मॅटर.
भीती तर खूप जास्त वाटते,
ऐक ना. ए हा ए जंगलू इकडेच ये.
जंगल्या जंगल्या मी दगड उचकितो, तू का ए भेटली का नाही ते ये इकडे.
खूप जास्त भीती वाटते, पण तरी मजा खूप जास्त येते.
गेली गेली तिकडे गेली.
जंगल्या ये इकडं, मी ना दगड उचकतो, बघ सरक ना करू.
थंडी पण खूप जास्त आहे, थंडीचा दिवस इतक्या कारणाने. तर अजून पकडूया चला.
हा बा हा दगड.
हा उचकू का याच्या खाली?
हा नाही तो नाही तो नाही हा
कुठं कुठं कुठं
कोणता?
तो उचकला ना रे.
नाही रे, हा नाही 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 रे, हा उचकला नाही ना.
आकाश तो कोय उचकलाय. अरे अरे
<laughs> चल के आ रहे अपने पास.
हम्म
पकडली का?
हाताने आले ते डायरेक्टली.
हम्म.
खुद मौत के मुंह में चल के आई.
ओय मारू नका टाकू का? अशी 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 चल चालेल मला.
ए पिशवी घे.
हे घे पुढे पिशवी.
घे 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 मस्त.
झटकीत राय बघ का, त्यावरती येतील नाही तर.
पिशवी झटकायची.
अजून आहे का पाहू दे.
राहून दे रे, काय नाही.
कसं ते झटकत राहावं लागेल म्हणून तुझं जबाबदारीचं काम आहे.
अरे काय नाही रे, तुझं टेन्शन नको घेऊ.
उचक हा दगड का?
तू शिकेल का मर्फी? तू जंगलात गेला तर तुला हेच खायचंय.
ए थांब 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 ना.
हे वर आले आताच बोट चावून घेतलं तर मी जंगलात राहील.
नाही काय नाही होत त्याला.
सर्वजण मस्त एन्जॉय करताय.
डायरेक्ट माग उच उचकून धर फक्त वरती, लगेच मी हात दाबून धरतो एखादी असली तर.
मला मोबाईल
मोबाईल ठेव ना, एवढे मोबाईल आहे ना इथं. कैसा लग रहा है दोस्तों आपको?
खूप छान खूप छान खूप छान, मस्त मजा येते.
छोटे छोटे खेकडी अरे मजा नाही आ रहा, बडे बडे खेकडी ढूंढ.
तीन मोठे.
मोठे बाहेर
तिकडून नाही ना मला दिसल का तिकडून? डायरेक्ट फेकले काय दगड दिसणार आहे बाकी.
दोन दोन तीन तीन किलोची खेकड पाहिजे रे.
हा, मी तिकडून जातो मामाच्या साईडने.
तो इकडे संपू. हा इथं पाय बरं आहे का?
मी इकडून चालतो.
तू आहे ना इकडून?
नाही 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 हा उचक रे.
अरे असं
ए हा उचक आकाश.
हा थांब नाही बघू दे ना.
हम्म. नाही याच्या खाली वाटते बा, सगळं वल्ल इथं हे बा.
ई, याच्या याच्या उजेडच नाही पडते बॅटरीचा.
याच्या खाली मोठी असेल
<laughs>
आहे की काय
चेहरा काय बॅटरी?
कारण हे बा वल पण इथं.
खड्डे इथं ओलं बी. हे बाय
भेटली का भेटली?
नाही रे, बघतोय आम्ही चेक करून.
हम्म.
बघ ना बोल आहे ना.
अरे हा बाय ना.
ती बाय ती बाय बोलो ना ती बाय. पकड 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 पकड.
अरे अरे पकड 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 पकड.
अरे छोटी आहे.
अरे
तरी चालन चालन.
हा अरे आठ पळाली.
जाऊ दे ना तू. हे लाव हात.
घरच्याला दिसलं पाहिजे फक्त आपण जास्त पकडून
अरे
अरे जा तिला
आणल्या.
भारी रे.
पाण्यात धु.
हम्म.
इकडं नाही, इकडून इकडून ए इकडून हे बाय याच्यात धु.
दोन काढ दोन काढ.
तुमचा तिला
अय दाबू नको बरं का, जिवंत ठेवतील आणि तर मारून टाकेल.
एवढी नको दाबू पाहिल्यासारखी. काढ तू काय कचरा बिचरा.
<laughs>
तिला एक एक हे धर पाकोळी धर. तुटल ती पाकोळी. थांब दोन तीन धरू दे. सोड.
Come on baby, जल जातो मैत्रिणींक. अशा प्रकारे आमची हळूहळू पिशवी भरायला लागली. इथं असेल हा दगड उचक. थांबा का, मला पुढे येऊ दे. हा, हळूच वर कर फक्त, इकडे नको तिकडे कर. अरे हळूच वर कर म्हणलं तर तू राहू दे असाच.
दोन मिनिटं बाहेर निघून
थोडस हे कर, पळाली पाहिजे ही बाय.
भेटली का? भेटली.
ए क्वालिटी आहे,
हा.
ए हा, क्वालिटी आहे मोठी मोठी.
क्वालिटी क्वालिटी, जाऊ नको देऊ.
काय रे,
इकडे चमका टॉर्च, इकडे फोकस.
फोकस कमॉन. तिकडे गेले असेल ती.
खूप.
थांब, बाहेर उडून पाहतो. भेटली. हे बाय इथं खड्डे आहे. हे बाय इथंच फार कुठतरी तोच पकड लागू राहिली त्या बाप गावते. तिकडे जाय. ही बाय ना नाही
अरे इकडं खरं. अच्छा, भारी
इकडेच राव घेतलं
इथंच आहे ती. तुम्ही थांबा, शांत राहा फक्त.
रे भारी.
अशा कामासाठी फक्त आपल्याला संयम महत्वाचा आहे मित्रांनो.
हा,
लय मोठी खेकडी बघ ती.
मस्त खेकड होती यार. फक्त जंगल अरे दाबायची राहते पकडताना.
अरे अरे राहील राहील थांब. अरे दाबायला ना तिनं नागोडीवर केली आणि लगेच पळाली ती. फक्त दाबायची आधी.
संयम ठेवा, संयम ठेवा.
संयम ठेवा मित्रांनो, या कामासाठी संयम खूप महत्वाचा.
पकड दोनच आहे का?
मग तुम्हाला हा म्हणलं जास्त घ्या तर नाही घेतल्या.
अरे हाताने पकडा ना, मी कशी हाताने पकडली?
कुठं पकडली?
तुम्ही घाला इकडे आत.
मर्फी हाताने पकडली मी.
हा पकडली.
घाल बरं पाण्यात आत.
पाण्यात तर नाही हात घालू शकतो.
इकडेच असेल बरं का.
तिकडून नाही, पाणी नितळ होऊ द्या, तुम्ही फक्त संयम ठेवा. अरे मस्त होती मोठी रे, हा ना.
हम्म.
नावड्या पाहून तेच वाटत होतं का मोठी पळाली तर नाही ना?
गेले.
पळायला चान्स नाही तो तिला.
शांत बसा.
हा ती ऐकून घे ना आपलं बोल, शांत बसा.
बाय आहे का तिकडं? आहे का? तिचे तिचे वड. ही बाय तिथं लपून बसली. वड. ए मोठी ना चांगली वड.
दगड सरकवा तो.
नाही नाही थांब, पळून जाईल तिकडून, काय चान्स नाही पळ. थांब. ए सदा आणा कावाले.
थांब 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 थांब.
आय, ए, चांगलीच पॅकाट बसली हो का. ये थांब, वड तिकडून बाहेर काढ.
दगड दगड सारखं, दगड सारखं.
नको नको नको, दगड सारखावला का गेली मग.
हा का?
हम्म.
ही अटकली ना आपण अटक.
ती नाही अटकली, ती लपून बसली, फक्त वाढायचं आहे. वड असा उभा घाल ना चांगल्या, उभा घाल उभा. वड
दगड काढ बरं, दगड काढ, दगड लोट लोट दगड.
आता तिकडं कुठून ए वड ना एक हातात निलेश भाऊ, वड ना दगड पाठी मागे. थांब.
दगड वाडा फक्त, दगड वाडा.
हा ए बाय क्वालिटी थोडीशी.
धर इकून न धर नांगुडा धर.
थांब.
साप आहे का?
ए कुठं सा
अरे धर ना इकून नांगुडा. नाही पळू. अरे तुला एक नांगुडा. ए नको नको नको.
ए!
अरे निलेशने संभावली तिला.
उचल डायरेक्ट.
नाही ती फाड केला अटकी.
हा हा बरोबर. हा राहू दे, राहू दे. एकच चांगली मला दिसते. हा एकच चांगली पकडली,
थांब बघ, काम नाही धरेल नाही.
बर,
थांब,
एकच चांगली पकडली आहे मी.
इकडे पिशवी तिला फाकव थोडं.
पिशवी पुढे घे भाऊ. थांब.
अरे अरे तोडू नका, तोडू नका, तोडू नका, तोडू नका.
खूप भारी आहे, खूप मोठी आहे, मोठी आहे खूप.
चला चला, मी कॉल करतो सियाला, कॉल करतो सिया जागी असेल तर.
ओके झटका बघा. नको करू कोणाला, थांब आता.
नको करू.
आपलं काही इम्पॉर्टंट काम चालू आहे.
आम्ही व्हिडिओ काढून घेतलाय, त्यांना दाखवून देऊ.
हा बाय, हा दगड उचकायचा आहे आपल्याला आता. हा ना, हा वरती येईल. ए छोटा पाहतो का आधी?
तीन वाजले सांग, तीन वाजले आता.
ए छोटा पाहतो का?
तीन वाजले.
नाही रे.
हम्म, रात्रीचे तीन वाजलेले आहे मित्रांनो, रात्रीचे तीन वाजलेले आहे मित्रांनो, तरी पण चालू आहे आमचं खेकडे पकडणं.
अरे अरे निघाली, पकड पकड. हिरवे सगळे काय.
तरी आम्हाला एक बी घावली ना.
हा उचक ना.
हात उचकायचा आहे फक्त, तिकडून बघा बॅटरी लावून दिसतंय का, नाही तर जातील पळून. दगड मोठा आहे.
किती सापडले दाखव रे आपल्याला.
तिकडून नाही, इकडे तुझ्याकडे वडणार, तुझ्याकडे वडणार.
ते तिकडे पळून जातील ना.
ते कशी होती रे वाटे?
बारीक होती,
इथे ये, इथे इथे ये, इथे.
एवढं सापडलेलं आहे मी.
बारीक होती रे ती.
टॉर्च लाव ना राजू.
बारीक आहे, बारीक आहे म्हणजे बारीक आणि टॉर्च लागतच नाही.
अरे पाय इकडे मर दिसते.
तो दुसरा होता ना, दुसरा कोणाकडे टॉर्च?
खूप मेहनत चालू आहे.
एक तो काय मर माहिती तो भाव करे.
नाही माझ्याकडे थोडी.
ए, येऊ तर. ए, एकच नंबर आहे क्वालिटी पाय.
क्वालिटी.
कधीची होती ती क्वालिटी क्वालिटी.
अरे वा, तिच्या याच्यासाठी केला होता आटा. हा थांब
हा, धर धर धर.
आरामशी आरामशी ते मारू नको टाकू, जिवंत जिवंत.
सोड, ए दे, ए पिशवी आण पटकन
ए, धर रे, दे ते.
इकडं
पटकन.
इकडं इकडं टाक टाक टाक.
ए कामच झालं भाई, एक दगड उचाकला तर फायदेशीर ठरलो.
मग पाय बरं.
काय बरं, किती मस्त भेटली आपल्याला.
चला दगड उचका पटापट आता. तो होता तो आता.
थांब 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 थांब, इथं.
हा हा हा
ए, जंगले कुठे ते पकड.
हा
ना
हा ही काही माझ्या हातात आहे.
अरे नागोडे नको धरू.
खूप जास्त खेकडे पकडलेले आहे,
त्या दगडाखाली गेली पाहिजे पाया.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
खूप म्हणजे
थांबा, फोन
जाऊ दे, इकडे चान्स नाही पडायला त्यांना.
खूप जास्त.
एक मिनिट. काय रे, कुठे गेली?
तिला नाही रे, चान्स नाही पडायला.
गेली गेली ती.
ती काय, थांब तू तिकडे कुठे ओढ राहिलाय, थांब, पडायला चान्स नाही तिला.
बाई
झोप खूप लागलेली आहे, तरी पण मनोरंजन चालू आहे खेकडे
खड्डा येत आहे.
अरे यार थांब थांब,
पकडण्याचं.
ए देवा देवा गेली तिकडे ती ती तिकडे हा,
ते पाय तिकडं तिकडं त्या दगडा मागे.
ती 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 धर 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 धर.
तिकडं ती बा. हा धरली पाहिजे तुला जागेवर.
धरली ना दाबून.
हा धरली. हा नाना धरा नाना.
त्यांनी पकडलेलंच नाही अजून.
हा धरली.
तू धर, मी धरली, पळणार नाही ती. ती बाय.
हा धरली. धरा नागोडा ना.
हम्म.
हा ओके ओके ओके.
ओके. ए अरे यार जंगल नाना,
अरे यार. हा हा, धरा ना. हा ओके.
दाबून मारू नका
अजून दगड उचकायचे.
तुम्ही तो ए साईडला अरे
तर अशा पद्धतीने मित्रांनो
अरे
साईडला ए साईडला व्हायला साईडला व्हायला.
आम्ही खेकड्यांचा पकडण्याचा प्लॅन हा केलेला होता.
ए भाई हालत लय तिकडे.
गाडी किती? हो नाना इकडे फेक फेक हो नाना.
मोटरसायकल नाही मागणी कुठे?
आता बघूया मित्रांनो.
ए ती बाय बाहेर आली पाय ती, धर ना हातानं पाय ती दुसऱ्यावर
बाय मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायचं विसरू नका मित्रांनो.
पाहिली ती. जाऊ दे, डायरेक्ट बाहेर आली.